काय रे गण्या, इथं कशाला जमलो आज?
अरे निवडणूक नाही का आल्या, त्यासाठी जमलोय आपण.
बरं, कोण उभं आहे मग?
अरे तो उभे पडके उभा आहे.
आला निवडणुकीच्या आधी पडला काय तो?
अरे आडनाव आहे बाबा त्याचं पडके.
आडनाव आहे का?
हा आले आले आले.
नाही राहून दे आता.
हा आला का पडला?
ए पडलो नाही, नावाची जाहिरात करत होतो मी.
कुठला पक्ष?
आमचा एकच पक्ष, पोरींवर लक्ष.
काय
अहो म्हणजे त्यांच्यावर लक्ष ठेवून आम्ही त्यांच्या सुधारणा घडवून आणणार
असं म्हणा ना.
ते सांगत होतो. पण सांगण्याचं तुम्ही ऐकून घेतलं का पुढचं?
साहेब निवडून आला का सुधारणा करणार का नाही?
करणार ना. तुमच्यापैकी कुणाला काय अडचण असेल ते सांगा. सगळ्या सुधारणा घडवून आणणार, सगळ्यांच्या अडचणी सोडवणार. कुणाला काय अडचण आहे का तुमच्यापैकी?
साहेब मला अडचण आहे.
तुम्हाला अडचण आहे ना, तुम्ही पाच दिवस बाजूला बसा. तसा गैरसमज करू नका. पाच दिवस बाजूला बसला ना तुम्ही, तुम्हाला पाच दिवस वेळ भेटेल विचार करायला. आणि तुम्ही विचारातून आपोआप तोडगा निघेल ना, जी काय अडचण असेल त्याचा. माझी गरज लागणार आहे का? नाही लागणार. समजून घ्यायचा.
साहेब गावात काय सुधारणा करणार का नाही निवडून आल्यावर?
करणार ना, मी सगळ्यांचं हागणं मुतणं बंद करणार.
हा
अहो म्हणजे उघड्यावरचं हागणं मुतणं बंद करणार, सगळ्यांना संडास बांधून देणार, ग्राम स्वच्छता विकास सगळ्यांचं संडास बांधून देणार.
काय करणार साहेब?
मी सगळ्या लोकांची घरं पाडून त्यांची वाट लावणार.
का?
अहो नवी घरं बांधण्यासाठी जुनी घरं पाडावी लागते ना,
हा बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हा
हा, आता जुनी नवी घरं बांधल्यानंतर तुम्ही जाणार कसं घरी? वाट लावावी लागणार का नाही घरापर्यंत?
अरे लक्षात आलंच नव्हतं आमच्या. बरोबर आहे.
अरे टाळ्या वाजवा की.
असू नका. बस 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 बस.
साहेब तुमचं काय दाबायचं ते सांगा.
आता आमचं काय दाबताय?
अहो अहो ते मत देण्यासाठी
हा हा तसं होय, सांगतो सांगतो. हा तर अशा तऱ्हेनं आपल्या पक्षाचे चिन्ह रताळं. तुम्ही काय करायचं, हातात धरायचं आणि दाबायचं रताळ्याच्या खालचं बटन. बैलगाडी कधी पंक्चर होत नाही, पाण्याला कधी ब्रेक नाही लागत. मी कधीच निवडून येत नाही. मित्रांनो आता तरी द्या, द्या रे, आता तरी द्या. काय चाललंय काय?
तुम्ही मागितलं ना.
अहो भिका नाही मागत मी, मत मागतोय. ठेवा. कुठने आणली ती?
ए साहेब, सर्वांना मागून पुढून देणार.
काय?
अहो दिवे लावून देणार घरापुढं मागून पुढून.
हा दिवे लावून देणार होय.
मग तुम्हाला काय वाटलं?
नाही, मला बी दिवेच वाटले होते.
नक्की दिवेच वाटले ना?
हा दिवेच दिवेच वाटले होते.
साहेब, माझ्या आयुष्यात लय दुःख आहे, लय दुःख.
कोणतं?
अहो ती माझ्या श्वासात राहते, ती माझ्या हृदयात राहते.
अरे ते आहे तरी कोण?
साहेब, तिचं नाव आहे परी उडके.
हा मग तुझा काहीतरी गैरसमज झालाय. ती आमच्या वाड्या शेजारी राहते, तुझ्या तिथं नाही राहत.
अहो अहो साहेब, तसं नाही.
मग कसं?
अहो साहेब, तिच्यावर माझा जीव बसलाय.
अरे पोरा, नाद सोड तिचा.
का?
काही दिवसापूर्वी माझ्या पोराचा पण तिच्यावर जीव बसला होता, आता त्या जीवात जीव नाही.
मग काय झालं? अगो बागो.
हा तर अशा तऱ्हेनं आपल्या पक्षाचे चिन्ह रताळं. तुम्ही काय करायचं, हातात धरायचं आणि दाबायचं रताळ्याच्या खालचं बटन.
हो साहेब, आम्ही रताळ्याच दाबणार.
साहेब, आम्ही रताळ्याला दाबणार.
का मंडळी, आयुष्यात चार गोष्टी नेहमी लक्षात ठेवा.
कुठल्या हो साहेब?
ते आमचे हवालदार साहेब सांगतील तुम्हाला.
कोण?
तुम्ही
बरं मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही तंबाखू आहे ना, ह्या अशी कधीच मळायची नाही. त्याला चुना तर असं कधीच लावायचं नाही.
बर बर हा
हा, आणि झालं की असं कधीच हे ठेवायचं नाही, कारण ही वाईट गोष्ट आहे. बोले लय वाईट गोष्ट आहे ही, अशी मळायचीच नाही.
बर बर
आणि अशी धापतं मारूच नका. ह्याच्याने काय होतं, त्यातलं सगळं धुळा उडतो माणसाच्या नाकात जातो, त्यांच्याने माणसाला सर्दी बिर्दी होती.
हा बरोबर आहे. हा,
आणि ह्या अशी तोंडात तर कधी टाकायची नाही. लय वाईट, लय वाईट. ह्या ही एक गोष्ट आहे.
आणि बाकी तीन गोष्टी कधी सांगणार साहेब?
बाकी तीन गोष्टी आमचे साहेब निवडून आल्यावर सांगतील ना तुम्हाला, ठीक आहे ना?
हा.
पडलो वाटतं. काय
राग.
हा हे काय?
तुम्हाला बघून बसता येत नाही.
बरं साहेब, तुमचं उठायचं टाइम काय आहे?
हे बघा, आमचा काय उठायचा नियम नाही, कधी बी उठ. काय आहे ना आता ते निवडणुकीच्या ॲपामुळं कधी बी उठावं लागतं. चार वाजता पाच वाजता कधी बी उठावं लागतं. काय सांगायचं आता ती. बरं बरं, आमचा उठायचा टाइम का विचारला तुम्ही?
अहो ते साहेब कधी जरूरत पडली तुमच्याकडे यायचं म्हणलं, त्यामुळे विचारलं.
हम्म, बरोबर. बरं मंडळी, चला राम राम. आमचा रताळ्या लक्षात ठेवा मंडळी.
हो, तुमचा रताळ्याच दाबणार आम्ही.
हो,
चला राम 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 राम.
हो.